नमस्कार मित्रांनो, माझ्या भाच्याच्या welcomeसाठी मी काही चारोळ्या लिहिल्या आहेत. सो आज मी ते तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मला त्याच्या welcomeसाठी काहीतरी वेगळं असं करायचं होतं. ती संकल्पना माझ्या डोक्यात होती, ती मी शब्दात उतरवली आणि नंतर अर्थातच कागदावरती. ही कशी वाटते तुम्ही नक्की सांगा. विनयकुमार आणि आरतीच्या राजपुत्राच्या आगमनाने माझं घर झालं पुन्हा एकदा गोकुळ. या राजपुत्राच्या welcomeसाठी आम्ही केव्हाचे होतो व्याकुळ. तुझ्या इवल्याशा पावलांनी उमटू दे ठसे मायेचे, प्रेमाचे आणि आनंदाचे. तुझ्या आगमनाने फिटू दे पारणे या डोळ्यांचे. सुंदर आईकडून शिक गोड भाषा, प्रिय बाबांकडून शिक प्रिय असणारी शिस्त. जेव्हा या दोघांकडून शिकेल किट्टू लाडाची अ आई, तेव्हाच तो गिरवेल बालसंस्काराची बाराखडी. जन्म तुझा सोमवारचा, गणुल्याने दिला मोदक म्हणून अद्वैत दादा तुला. किट्टूच्या रूपात मिळाला शिनूला प्रसाद शिवशंभूचा. अक्षय अंकल आणि अंकिता आंटीच्या प्रेमावर सांग सगळा हक्क तुझा. तुझ्या आशीर्वादाने येऊ दे पुन्हा एकदा पाहुणा नवा. रुद्रचे केले आम्ही खूप खूप लाड, खेळला बागडला आमच्या घरी आणि दारी, म्हणून स्वामींनी भरली वहिनींची शुभाशीर्वादाने ओटी. जी सांगेल अबाउट ड्रेसिंग अँड स्टायलिंग ती असेल गोंडस अडॉरेबल किट्टूची ब्युटिफुल आत्तू. आत्तू भाच्याचा रापो बघून सगळेच म्हणतील, cutest little Kittu has a prettiest आत्तू. हे आहे तुझ्या चिमुकल्या भावंडांचं तारांगण, त्यात तू आहेस या घराचा ध्रुव तारा. जेव्हा तुम्ही सगळे मिळून घालाल चिवकाऊला चारा, तेव्हा सगळेच म्हणतील तुमचा किट्टूच आहे सगळ्यात छोटा मोत्याचा दाणा. इवल्याशा हातांनी खेळशील साऱ्या रासलीला, इवल्याशा हातांनी खेळशील साऱ्या रासलीला, जसा तू कृष्णरूपी विठ्ठल आहेस राजा पंढरीचा. तुम्हाला या चारोळ्या कशा वाटल्या हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.